मित्रांनो, समुद्र म्हणजे केवळ अथांग पाण्याचा साठाच नव्हे, तर अनेक रहस्यमय, भयावह आणि थरारक अनुभवांचा तो गाभा आहे. जगातले अनेक महासागर आपल्या पोटांमध्ये अशा अशा भयानक कथा दडवून आहेत ज्या मानवी कल्पनाशक्तीच्याही पलीकडच्या आहेत. त्या कथा म्हणजे केवळ कल्पना नाही आहेत, तर इतिहासात कोरलेल्या भयानक घटना आहेत की अनेक जण त्या घटना सत्य असल्याचा दावा करतात आणि पिढ्यानपिढ्या या घटना, या गोष्टी एकमेकांना सांगतात. मित्रांनो, अशीच एक भयानक गोष्ट म्हणजे जेनी. जेनी जहाजाची गोष्ट अशी रहस्यमय आहे की ती ऐकून खरंच अंगावर काटा उभा राहतो. मित्रांनो, पूर्ण घटना तुम्हाला ऐकायची आहे, चला तर मग व्हिडिओ बघायला. मित्रांनो, कॅप्टन ब्रायटन नावाचा एक व्हेलर होता. व्हेलर म्हणजे जे लोक व्हेल माशाची शिकार करतात, म्हणजे व्हेल माशाला पकडतात. व्हेल माशाच्या मांसासाठी किंवा व्हेल माशाच्या ब्लबरपासून तयार होणाऱ्या तेलासाठी त्याला पकडतात. अठराशे चाळीसमध्ये ब्रायटन आपल्या टीमसोबत आपल्या होप नावाच्या जहाजामध्ये ड्रेक पॅसेज नावाच्या इलाक्यामध्ये व्हेल पकडण्यासाठी गेला होता. हा जो ड्रेक पॅसेज आहे तो समुद्रातला अतिशय भयानक असा रूट होता, कारण की त्या ठिकाणी अतिशय भयानक हवामान आणि उंच उंच लाटा असायच्या. पंधराशे पंचवीसमध्ये या समुद्री रस्त्याचा शोध लागला होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत या रूटमध्ये आठशे जहाजांना जलसमाधी मिळाली होती. मित्रांनो, या ड्रेक पॅसेजला जहाजाची स्मशानभूमी सुद्धा म्हणतात, कारण पंधराशे पंचवीसमध्ये ह्या मार्गाचा शोध लागला तेव्हापासून आत्तापर्यंत जवळपास आठशे जहाजांना इथे जलसमाधी मिळाली होती. हा मार्ग दक्षिण अमेरिकेपासून सुरू होतो तर उत्तर अंटार्क्टिकापर्यंत आहे. हा मार्ग म्हणजे प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर आणि दक्षिण महासागर यांना जोडला जाणारा आहे. त्यामुळे या मार्गावरील थंड हवामान आणि बर्फ, त्याचबरोबर अतिशय जोरात येणारे वारे, वादळ, त्यामुळे अतिशय मुश्किल म्हणजे खतरनाक असा हा रूट आहे. हा जलमार्ग समुद्रातील प्रवाहासाठी अत्यंत महत्त्वाचा जलमार्ग आहे. ह्या जलमार्गामुळे पृथ्वीवरील वातावरण आणि हवामान दोन्ही गोष्टीवर परिणाम होतो. ह्या ड्रेक पॅसेजचं हवामान अत्यंत अस्थिर आणि धोकादायक आहे. दहा मीटरपर्यंत उंच लाटा, शंभर किलोमीटर प्रति तासपर्यंत वाहणारे वारे आणि मायनस ट्वेंटी डिग्री सेल्सिअस तापमान, त्यामुळे अतिशय भयानक इथलं वातावरण आहे. त्यामुळे या जलमार्गाला सी फेरर्स नाईटमेअर असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे समुद्री प्रवास करणाऱ्या लोकांचे भयानक स्वप्न.
मित्रांनो, या भागामध्ये अनेक प्रकारचे वनस्पती आणि प्राणी राहतात, जसे की डॉल्फिन, व्हेल आणि सागरी पक्षी. यामुळे बरेचसे खलाशी म्हणजे बरेचसे मासेमारी करणारे खलाशी या ठिकाणी आकृष्ट होतात आणि जायची हिंमतसुद्धा करतात. त्यामुळे ब्रायटन आणि त्याची टीम या ड्रेक पॅसेजकडे निघाले. काही दिवस प्रवास केल्यानंतर ते ड्रेक पॅसेजच्या रस्त्यावर पोहोचले. तेव्हा त्यांना दूरवर क्षितिजाजवळ काहीतरी मोठा मासा आहे असं दिसलं. तेव्हा त्यांना वाटलं हा व्हेल मासा आहे. त्या दिशेने मग त्यांनी त्यांची जहाज सोडली. तिकडे गेल्यावर, जवळ गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं, अरे हा व्हेल मासा नाहीये, हे तर मोठं जहाज आहे. मग ते अजून त्या जहाजाच्या जवळ गेले. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की जहाज काही सुस्थितीमध्ये नाहीये, त्याची शिडं फाटलेली आहे, पडदे वगैरे फाटलेले आहेत. त्यामुळे ते जहाजावर अतिशय जवळ गेले. मग ब्रायटनने आपल्या दुर्बिणीतून ते जहाज बघितलं. तेव्हा त्यांना त्या जहाजाच्या खिडकीमध्ये काही लोक बसलेले दिसले. मग त्यानं विचार केला की एवढ्या गोठवणाऱ्या थंडीमध्ये हे जहाज कुठंच का जात नाहीये, एका जागी का थांबलेलं आहे? मग ते अजून त्या जहाजाच्या जवळ गेले. ते लोक त्याला अजून स्पष्ट दिसायला लागले आणि आता त्या जहाजाचं नाव सुद्धा दिसायला लागलं. त्या जहाजाचं नाव होतं जेनी. नंतर होपवरचे लोक अजून जवळ गेल्यानंतर ब्रायटनने त्यांना आवाज द्यायला सुरुवात केली, पण ते काहीच उत्तर देत नव्हते. तेव्हा मग शेवटी जेनी या जहाजामध्ये होप जहाजातले लोक शिरले, त्यांनी प्रवेश केला. ते जहाज बर्फामध्ये पूर्णपणे गोठलेलं होतं. सर्वत्र अस्वाभाविक अशी शांतता होती. त्यांना कळतच नव्हतं, पंधरा मिनिटांपूर्वी त्यांनी या जहाजावर लोक बघितले होते आणि इथे कोणीच कसं दिसत नाही. त्यामुळे डेकवरून ते खालच्या केबिनच्या रस्त्याला जायला लागले. तेव्हा त्यांनी केबिनचा एक दरवाजा उघडला. तिथे त्यांना एक बाई आणि तिचा कुत्रा दिसायला लागले. तेव्हा ते केबिनमधून आत गेले. पण यांना बघून किंवा यांच्याकडे त्या बाईने नोटीसच नाही केलं. हे आल्याचा त्यांना काही परिणाम, त्या बाईला काही परिणामच नाही झाला. त्यामुळे हे अजून तिच्या जवळ गेले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, ती बाई आणि तिचा तो कुत्रा बर्फामध्ये गोठून त्या दोघांचा मृत्यू झालेला होता. दोघंही मेलेले होते. टीम अतिशय घाबरली. त्यांच्या अंगावर काटाच आला. बाप रे, काय भयानक दृश्य आहे. एक बाई, तिचा कुत्रा त्याच अवस्थेत गोठून मेले ज्या अवस्थेत ते बसलेले होते. म्हणजे ते काहीतरी करत असावे तेव्हाच ते बर्फात गोठून मेले. मग तेव्हा ह्या घटनेची माहिती दुसऱ्या कोणाला आहे की नाही हे बघण्यासाठी ते त्या जहाजावरती बाकीचे लोक शोधायला लागले. पण बाकीचे सगळे लोक म्हणजे जहाजावरचा सगळा क्रू आपल्या आपल्या कामाच्या ठिकाणी आपलं आपलं काम करत असताना त्याच अवस्थेत गोठलेला त्यांना दिसला. मग जणू काही ते काही काम करत असताना तिथेच त्यांना गोठून त्याचा मृत्यू झाला असावा. मित्रांनो, भयानक दृश्य त्यांनी पाहिल्यावर ते जहाजाच्या कॅप्टनकडे पळाले. ते लोक पळत कॅप्टनच्या केबिनकडे आले. कॅप्टनच्या केबिनच्या दारावर नाव होतं कॅप्टन सॅनडी मिलर.
हे लोक आत गेले. आत गेल्यानंतर त्यांनी बघितलं, कॅप्टन केबिनमधल्या खुर्चीवर बसला होता. खुर्चीवर समोर लॉगबुक उघडलेलं होतं आणि कॅप्टनचा हात अजूनसुद्धा लॉगबुकवर ठेवलेला होता. आणि त्या लॉगबुकमध्ये शेवटची नोंद होती, सतरा मे अठराशे तेवीस, माझ्या जहाजावरचे सगळे सहकारी मृत आहेत, देव माझ्यावर दया करो. Everyone from my crew is dead, may Lord have mercy on me. त्यानंतर त्या लॉगबुकवर कुठल्याही प्रकारची नोंद नव्हती. म्हणजे सतरा मे अठराशे तेवीस पासून अठराशे चाळीस पर्यंत तब्बल सतरा वर्ष हे जहाज असंच बर्फामध्ये गोठून होतं. जहाजातला क्रू जसाच्या तसा बर्फामध्ये गोठून होता. सगळी डेड बॉडी, सगळ्या जणांचे मृतदेह तशाच प्रकारे होते, त्याच हावभावामध्ये होते ज्या ज्या भावामध्ये ते मेले होते. म्हणजे विचार करा, इतक्या वर्षात त्यांच्या चेहऱ्यावर भय, एकाकीपणा आणि आपल्याला मृत्यू येणार ही भावना, हे हावभावच जणू त्यांच्या चेहऱ्यावर गोठले होते. तर ह्या जेनी सोबत नेमकं घडलं तरी काय? जेनी हे जहाज स्क्रूनर प्रकारचं जहाज होतं, अतिशय वेगवान आणि बळकट. कॅप्टन सॅनडी मिलर यांच्या नेतृत्वाखाली अठराशे तेवीसमध्ये हे जहाज समुद्रामध्ये निघालं होतं. त्याचा उद्देश होता व्यापार आणि समुद्री नकाशांचं संशोधन. त्यासाठी अंटार्क्टिकेच्या दिशेने हे जहाज निघालं होतं. या जहाजावर सात खलाशी, एक इंजिनियर आणि काही वैद्यकीय कर्मचारी होते. त्यांच्या लॉगबुकमधल्या नोंदीनुसार सुरुवातीचे काही काळ म्हणजे काही दिवस त्यांचा प्रवास अतिशय सुखाचा होता. व्यवस्थित ते आनंदात चालले होते. पण जसे जसे ते समुद्राच्या बर्फाळ प्रदेशात पोहोचले, बर्फाच्या जवळ आले, तेव्हा त्यांना बऱ्याचशा संकटांचा सामना करावा लागला. एकदा तर असं मोठं वादळ आलं, हिमवादळ. हिमवादळ म्हणजे त्या वादळासोबत बर्फासुद्धा येत असतो. म्हणजे अतिशय थंड असे वारे येतात. म्हणजे शंभर किलोमीटर प्रति तास या वेगाने ते वारे येत असल्यामुळे किती भयानक परिस्थिती असेल तुम्ही इमॅजिन करून बघा. आणि ते जहाज शिड्याचं होतं, आत्ताच्यासारखं मोटरीचं जहाज नव्हतं. जहाजाचे शिडे किती हालत असतील, तर अशा भयानक परिस्थितीमध्ये ते जहाज अडकलं होतं. त्यावेळेस त्या वादळामुळे त्यांचा कंपास निकामी झाला. मित्रांनो, आता आपण गुगल मॅप टाकतो आणि कुठेही जातो, त्याच प्रकारे त्या काळात जहाजाने जाताना कंपास असायचा. म्हणजे आतासुद्धा जहाजातले लोक नेव्हिगेशन सिस्टीमचा वापर करतात, पण तो कंपासच जेव्हा फुटला, निकामी झाला समजा, तर मित्रांनो दिशाच कळणार नाही, रस्ताच कळणार नाही.
तशी परिस्थिती त्यांची झाली. योग्य रस्ता मिळायच्या आशेने ते समुद्रात भरकटत राहिले, पण नंतर कळालं त्यांना आपल्यासमोर फक्त अथांग पाणी आहे, बाकी काहीच नाही आहे. थोडक्यात ते जहाज दिशाहीन झालं. मित्रांनो, जोवर अन्नाचा साठा होता तोवर ठीक होतं, पण त्यांचं अन्न पण संपत आलं. नंतर त्यांनी मासे पकडून खायला सुरुवात केली आणि पाण्यासाठी डिसॅलिटेशन नावाची टेक्निक त्यांनी वापरली. म्हणजे ह्या प्रकारामध्ये समुद्राच्या पाण्यापासून पिण्याचं पाणी तयार करतात. म्हणजे समुद्राचं पाणी उकळायला जर ठेवलं खारं आणि त्याची वाफ जर वर धरली आपण, मग त्या वाफा वाफेला पकडून त्याचं पाणी तयार होतं. म्हणजे आता आपण एखाद्या भांड्यावर झाकण ठेवतो तेव्हा त्याच्यावर पाणी साचतं झाकणावर, ते पाणी घेऊन ते पिण्यायोग्य बनवलं, म्हणजे अतिशय शुद्धच पाणी ते होऊन जातं. अशा प्रकारे त्यांनी जवळपास एकाहत्तर दिवस त्या ठिकाणी काढले. पण नंतर त्यांची होप, त्यांच्या म्हणजे त्यांची जगायची आशा त्यांना दिसू नाही लागली. त्यांना कळालं आता आपला मृत्यू अटळ आहे, आता आपल्याला कोणीही या परिस्थितीतून वाचवू शकत नाही. मग तेव्हा त्यांनी विचार केला की असं रडत पडत मरण्यापेक्षा आता आपल्याकडे जितके दिवस उरलेले आहेत, आपण तर मरणारच आहोत, पण जितके दिवस उरले आहेत तेवढे तरी आपण आनंदाने जगू, आपलं आपलं काम करत जगू, जणू काही काही घडलंच नाही आहे या पद्धतीने आपण नॉर्मली रोजचा व्यवहार करू, त्या पद्धतीने ते राहायला लागले. म्हणजे रोजच्या व्यवहार, ज्याचं जे काम होतं तो ते काम करायला लागला. बरं, त्यातल्या काही जणांनी जगण्याच्या आशेसाठी समुद्रात उडी घेऊन पोहायला सुरुवात केली कुठेतरी जाऊन. म्हणजे आपला कॅप्टन तर आपल्याला कुठे नेत नाही आहे, कॅप्टनचे प्रयत्न तर चालूच होते, पण त्यातल्या काही लोकांनी असं पण पेशन्स संपल्यानंतर समुद्रात उडी टाकून त्यांनी रस्ता शोधायला सुरुवात केली. त्या लोकांचा पत्ताच नाही लागला अजून ते लोक कुठे गेले. तापमान दिवसेंदिवस घटत गेलं. एक एक करून एक एक खलाशी आजारी पडायला लागला. एक एक करून बरेच जण मरून गेले, सगळेच मेले. पण कॅप्टन मात्र जिवंत होता. कॅप्टनला खूप होप होती, जिद्द होती की त्याच्या आतमध्ये खूप आत्मविश्वास होता, काहीतरी करून चांगलं काहीतरी होईल, काहीतरी घडेल, यासाठी तो जिवंत होता आणि त्या लॉगबुकवर नोंद करत होता. मित्रांनो, त्याला पाणी कुठनं मिळायचं? जहाजाच्या तुटलेल्या भागांमध्ये भेग जर असेल आणि तिथे बर्फ येऊन साठलेला असेल, तो बर्फ पकडायचा, तो बर्फ घ्यायचा, त्याला वितळून तो त्याचं पाणी प्यायचा. कधी कधी बर्फात अडकलेले गोठून मेलेले मासे पण तो खायचा. त्याला तिथल्या जे डेड बॉड्या होत्या त्यांच्या कपड्यांमधून तो ऊबसुद्धा मिळवायचा. जसे जसे दिवस जात गेले तसे तसे सँडी मिलरला त्या जहाजामधून खलाशांचे आवाज यायला लागले, आपल्या सहकाऱ्यांचे, ओळखीच्या लोकांचे आवाज यायला लागले. भूते की फक्त मनाचे खेळ?
पण त्याच्या लक्षात आलं की हा आवाज आपल्या सहकाऱ्यांचाच आहे. जणू काही ते सहकारी रोजच्याप्रमाणे काम करतायत आणि ते सगळे सहकारी जिवंत आहेत, अशा प्रकारे त्याला आवाज यायला लागले. मग त्याच्या लक्षात आलं की एकाकीपणामुळे शेवटी आपण पागल होतोय की काय. त्याला काहीच कळत नव्हतं, हे स्वप्न आहे की वास्तव आहे की नुसता भास आहे. मित्रांनो, कधी कधी जहाजावरचे दरवाजे अचानक उघडायचे, बंद व्हायचे. कधी कधी कोणता तरी सहकारी येऊन खांद्यावर हात ठेवतो की काय, ते मागं वळून बघायचे तर कोणीच नाही. अशा प्रकारे हॅलोसिनेशन त्यांना व्हायला लागलं. तेव्हा त्यांनी होप सोडले. त्यांना वाटलं की आता मी काही जगत नाही. सँडी मिलरच्या एक गोष्ट लक्षात आली, एकाकीपणाने आपण आता वेडे व्हायला लागलो आहोत. ही नोंद त्यांनी त्यांच्या लॉगबुकमध्ये सुद्धा केली. त्यामुळेच ती आता आपल्याला कळते. सगळ्या घटना त्यांनी लिहिल्यामुळेच आपल्याला कळतंय की काय झालं होतं. शेवटी त्यांनी होप सोडले, आपल्या केबिनमध्ये गेले, लॉगबुक उघडलं, शेवटची नोंद केली आणि तिथेच ते मृत्यूची वाट बघत थांबले. ड्रेक खाडी ही मानवाच्या जिद्दीची, धैर्याची आणि निसर्गाच्या क्षमतेची चाचणी घेणारी जागा आहे. मित्रांनो, इतकी सुंदर ही खाडी आहे, पण तितकीच भयानक आहे. तिथे गेल्यावर एक गोष्ट लक्षात येते, निसर्ग किती भयानक आहे, किती शक्तिशाली आहे आणि माणसाच्या मर्यादा किती छोट्या आहेत. जेनी ही केवळ एक जहाजाची कहाणीच नाहीये, तर निसर्गाच्या निष्ठुरतेचं प्रमाणच आहे. मित्रांनो, माणूस कितीही बुद्धिमान झाला, कितीही प्रगती केली तरी निसर्गाच्या शक्तीपुढे माणूस काहीच नाहीये, याची आठवण ही कहाणी करून देते. जगातील सगळ्यात जुन्या वर्तमानपत्रामध्ये म्हणजेच वीनर झेइतंग नावाच्या या वर्तमानपत्रात ह्या जहाजाविषयी छापून आले होते एकोणीस फेब्रुवारी अठराशे एक्केचाळीस रोजी. मित्रांनो, त्यानंतर आणखी सात वर्तमानपत्रामध्ये ही माहिती छापून आली होती. नंतर सगळ्या जगभरात या जहाजाची चर्चा व्हायला लागली. या जहाजाचे अवशेष, या जहाजावरचं लॉगबुक, या जहाजावरील इतिहास याबद्दल चर्चा सगळे लोक करायला लागले. मित्रांनो, जेनीबद्दल अनेक लोकांची मतं ही विभागली गेलेली आहेत. काही जण असंही म्हणतात, काही जण तसंही म्हणतात. काही संशोधक म्हणतात की ही केवळ एक दंतकथा आहे, तर समुद्री इतिहासकार म्हणतात जेनी नावाची जहाज खरंच होती आणि त्यावर झालेली घटना हे एक वास्तव आहे. समुद्रात प्रवास करणाऱ्या खलाशांमध्ये अजूनही जेनी नावाचं जहाज, त्याची आठवण मनामध्ये धडकी भरवते. मित्रांनो, काही जण अजूनसुद्धा दावा करतात की अंटार्क्टिकामध्ये किंवा आसपासच्या प्रदेशात दूरवर त्यांना जेनी दिसते, बर्फात अडकलेली, शांत, जणू मृत. मित्रांनो, काही जण म्हणतात जेनी अजूनसुद्धा समुद्रात आहे, बर्फात अडकलेली, आपल्यावरील असंख्य मृत खलाशासह अनंत काळासाठी वाट बघणारी जेनी.